अर्जून मयुरी लव्ह स्टोरीचे पाच भाग यापूर्वीच अपलोड केले आहेत. चॅनलवर जाऊन कृपया ते वाचावेत. मयुरी आता अर्जुनकडे आई व्हायचं आहे म्हणून खूपच हट्ट करू लागली. आता लग्नाला दोन वर्षे होऊन गेली होती. सगळी वडीलधारी मंडळी तिच्या माहेरची सुद्धा याविषयी विचारत होते की घरात पाळणा कधी हलणार. मयुरीला आता घरात एकटीला करमत नसायचं. तिला आता एक चिमुकला हवा होता तिचं मन रमवायला आणि दोघांनीही आता आई-बाबा व्हायचं ठरवलं. मयुरी आणि अर्जुन प्रीतीकडे जायला निघतात. आदल्या रात्री ती बॅग भरत होती. ती अर्जुनला म्हणते, अहो उद्या जाताना मला जरा खरेदी करायची आहे. तुम्ही मला कपड्यांच्या दुकानात न्याल ना? हो जाऊया की. पण आता काय घ्यायचं आहे तुला? आहे काहीतरी. काहीतरी म्हणजे काय गं? नाव बिव आहे की नाही त्याला? ती लाजत होती. झालं. मग अगं लाजतेस काय? काय घ्यायचंय सांग की. तुम्हाला काय करायचं आहे जाणून घेऊन? तुम्ही मला दुकानात न्या फक्त. मी माझी घेईन काय हवं ते. तुझं असं काय सिक्रेट आहे गं जे मला माहीत नाही आणि माझ्यापासून तू लपवतेस? असं काही विशेष नाही अहो. विशेष नाही ना, मग सांग की. ती लाजतच होती. त्याला सांगायला तिला ऑड वाटत होतं. सांगायला हरकत नाही, पण त्याचा चावटपणा लगेच सुरू व्हायचा. ती गप्प बसली. सकाळी दोघेही लवकर निघाले. तिने लेडीज गार्मेंटच्या दुकानाजवळ त्याला गाडी थांबवायला सांगितली आणि हुशार अर्जुनला लगेच समजलं की ती का लाजत होती, त्याला का सांगत नव्हती. मयू, अगं हे हवं होतं का तुला? मग लाजायचं काय त्यात एवढं? आपण नवरा बायको आहे की नाही? तरी पण मला आपली लाज वाटते. ती लटक्या रागातच लाजत म्हणाली. तू आधीच म्हणाली असतीस तर मीच आणून दिलं असतं की तुला. आणि हळूच तिच्या कानाजवळ जाऊन म्हणाला, मला तुझ्या साईज माहीत आहेत, अगदी परफेक्ट. आणि ती गालातच हसायला लागली. म्हणूनच सांगत नव्हते. असे आगाऊ आहात ना तुम्ही. नाही सांगितलं तर ते मला कळायचं राहील का राणी? बरं चल, घेऊन येऊ पटकन. हां, तुम्ही कशाला येताय? का? मी आलं तर काय प्रॉब्लेम आहे तुला? अहो या बायकांच्या गोष्टी. तुम्ही पुरुष म्हणून काय झालं? तू जे काही घेशील ते माझ्या आवडीचं नको का? मला ते सगळं माझ्या आवडीचं घ्यायचं आहे. चल. अर्जुन गाडीतून उतरून दुकानात गेला सुद्धा. मयुरी कावरी बावरी होऊन लाजत त्याच्या मागे निघाली. आता हा बाबा दुकानात काय फाजीलपणा करणार कुणास ठाऊक. हां ये गं मयू, बघ तुला काय हवं ते घे, मी आहे इथेच उभा. ती तिच्यासाठी अंडरगार्मेंट घेत होती. व्यवस्थित मऊ कापडाचे दाखवा, माझी बायको नाजूक आहे खूप, असं तो म्हणाला आणि दुकानातील मुली हसायला लागल्या. हा रंग नको, तोच घे, छान दिसतो हाच, असं त्याचं चाललं होतं. एक मुलगी म्हणाली, सर त्यापेक्षा तुम्ही सिलेक्ट करा ना. गुड आयडिया, मयू हो बाजूला. आणि त्यानेच हवे तसे रंग निवडले. मयुरी गोरी मोरी झाली होती लाजून.
आणि तो म्हणाला, बाकी रंग अगदी छान निवडलेस हा तू. मयुरी म्हणाली, तुम्ही का मी? पण तुला आवडले ना? त्यात काय आवडायचं, कपडे ते कपडे. असं नाही हं, त्यात तू किती हॉट दिसशील बघच तू. पुरे पुरे, चला आता, असं म्हणून तिने त्याला गाडी सुरू करायला लावली. प्रीतीच्या घरी त्यांचा पाहुणचार झाला. जेवण झालं आणि झोपायची तयारी सुरू झाली. तिचा टू बी एच के बंगला होता आणि पाहुणे जास्त, त्यामुळे बायकांनी एका रूममध्ये आणि पुरुषांनी एका रूममध्ये झोपायचं असं ठरलं. अर्जुनचा आता नाईलाज झाला. त्याच्या घरी ते दोघेच असायचे, पण इथे त्याला आता आचरटपणा करून चालणार नव्हतं. पाहुणे मंडळींमध्ये गप्पा टप्पा मारण्यात दिवस छान जायचा, पण रात्री मयुरी शेजारी नसायची म्हणून झोप नाही यायची. त्याने डावीकडे कूस बदलली तर प्रीतीचा नवरा आणि उजवीकडे वळून पाहिलं तर त्याचा काळा जाडा काका. नाजूक सुंदर बायकोऐवजी याच्यासोबत झोपावं लागतंय, काय नशीब आहे. त्याने पटकन पुन्हा कूस बदलली आणि डोळे बंद केले, पण त्याच्या घोरण्याने झोपच उडाली त्याची. मग पाठ दुखत असतानाही तो हॉलमध्ये सोफ्यावर झोपला. तिला हे माहीत नव्हतं. रात्री उशिरा मयुरी पाणी घेण्यासाठी किचनमध्ये आली. तो चुळबुळ करत होता. झोप येत नव्हती सोफ्यावर, पण प्रयत्न चालू होते त्याचे. त्याला तिच्या सेंटच्या वासावरून समजले की हे माझंच लाजाळूचं झाड आहे. ती पाणी घेत असताना त्याने पाठीमागून तिला मिठी मारली. ती खूप दचकली. घाबरून ओरडणार तोच त्यानं तोंडात तोंड घातलं तिच्या. तो आहे हे पाहून ती निश्चिंत झाली आणि तीही किस करू लागली. आणि इतक्यात प्रीती आली. काय गं वहिनी, इतका का उशीर झाला तुला पाणी आणायला? ती पटकन त्याच्यापासून लांब झाली. काय उत्तर द्यावं हे तिला कळेना. त्याच्याकडे मोठे डोळे करून आता तुम्हीच उत्तर द्या तिला असं खुणावत होती. पण चावट अर्जून तिची फिरकी घेतो. ए मयुरी, अगं खानाखुणा कसल्या करतेस तू मला, तेही प्रीतीसमोर? आता मयुरीची पंचायत झाली. काय बोलावं हे सुचेना. मी ते हे असं करू लागली. अर्जून ओठ दाबून तिची मज्जा घेत होता. अहो तुम्हीच सांगा ना, असं म्हणाली. अगं त्याचं काय झालं प्रीती, मला ना जेवल्यावर स्वीट खायची सवय आहे, तेच ती मला देत होती. स्वीट खाल्ल्याशिवाय मला झोपच येत नाही. हो का दादू, आणि कधीपासून ही सवय लागली रे तुला? लहानपणी तर नव्हती. प्रीती पण त्याची फिरकी घेत होती. आता तोही चांगलाच गोरामोरा झाला. अगं ते आपलं हे लग्न झालं ना तेव्हापासून असंच होतंय, गोड खाल्ल्याशिवाय चैनच पडत नाही. काही काही सवयी मोठं झाल्यावर पण लागतात, असं म्हणून मयुरीला डोळा मारला त्याने आणि प्रीती मोठ्याने हसायला लागली. मयुरी लाजून पळाली. ए का आलीस तू इथे, गेली ना ती, असं म्हणून त्याने प्रीतीला टपली मारली. आता मला काय माहीत तुमचं काय चाललं आहे, मी आपली तिला उशीर झाला का म्हणून हे बघायला आले होते.
दादू, पण छान आहे ना वहिनी? नुसती छान नाही, गोड आहे. खूप खूप गोड. माझा रसगुल्ला. दुसऱ्या दिवशी सर्वजण गच्चीवर पिलो पासिंगचा गेम खेळत होते. अर्जून मयुरीसमोर मुद्दाम बसला. एकही चान्स सोडत नव्हता तिला पाहायचा. ती त्याची बायको आहे आणि लग्नाला दोन वर्षे उलटून गेली तरी तो तिच्यावरती इतका लट्टू आहे हे कोणाला सांगून पटणार नाही. कारण जसं जसं दिवस जातात तसं आकर्षण कमी होतं, पण इथं सगळंच उलटं होतं. शेवटी तिरस्कारातून फुललेलं प्रेम होतं आणि ते फुलतच जाणार होतं. पिलो गेम सुरू झाला. प्रीती मग आणखीन दोन जणांनंतर अर्जुनवर गाणं थांबलं. तिनं त्याला गाणं म्हणताना जास्त ऐकलं नव्हतं. तो फक्त शिट्टी वाजवून गाणं म्हणायचा. ती चिडली की नेहमी नाचरे मोरा आंब्याच्या वनात हे गाणं शिट्टी वाजवून म्हणायचा किंवा जव नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला ही दोन गाणी शिट्टीवर म्हणायचा. मयुरी हसायची आणि तिचा राग पळून जायचा. हे तिला आठवलं आणि ती हळूच हसली. पण आज तो गाणं म्हणणार होता तेही तिच्या डोळ्यात डोळे घालून. पण तिची नजर तर खाली झुकलेली होती. नजरानजर होताच तो काहीतरी चावटपणा करेल इतक्या माणसात, म्हणून नकोच त्याच्याकडे पाहायला असं तिला वाटलं. पण तरीही त्यानं तिच्यावर नजर रोखून बडे अच्छे लगते हैं ये धरती ये नदिया ये रैना और तुम हे गाणं म्हटलं. मग तिने त्याच्याकडे पाहिलं तर तो तिच्याचकडे पाहत होता. आता आणखीन दोन झाले आणि मयुरी मयुरीपाशी गाणं थांबलं. तिचा आवाज छान आहे त्यामुळे तिनंही गाणं म्हटलं. हमें और जीने की चाहत न होती अगर तुम न होते, अगर तुम न होते. त्यानं तिच्या डोळ्यांच्या कडा ओल्या झालेल्या पाहिल्या. खूप हळवी होती ती. जरा भावूक क्षण आले की लगेच टचकन पाणी यायचं तिच्या डोळ्यात. म्हणून तो तिला भावूक हळवी होऊच द्यायचा नाही. कायम मिश्किलपणा करून वातावरण हसतंखेळतं ठेवायचा. पण जास्त हसलं तरी मॅडमच्या डोळ्यात अश्रू यायचे असं म्हणून अर्जून तिला दोन बोटांनी स्माइली करून हसायला सांगतो. आज मुख्य पूजा होती. प्रीती आणि मयुरी खूप छान सजल्या होत्या. मयुरीने त्याच्या आवडत्या रंगाची नऊवारी काष्टा साडी घातली होती. गळ्यात पारंपरिक दागिने, अंबाडा आणि केसात गजरा आणि कपाळावर चंद्रकोर. अगदी नक्षत्रासारखी दिसत होती ती. ती तिच्या लग्नात अशी सजली होती आणि त्यानंतर आत्ता तिला असं सजलेलं पाहून त्याचं हृदय धडधडायला लागलं. तिला कोणाची नजर लागू नये म्हणून तो त्याच्या नजरेनंच तिची नजर काढत होता. त्याला तिला हृदयात खूप आत लपवून ठेवावं असं वाटत होतं. त्याला तिला एकदा तरी जवळ घ्यायची इच्छा होती, पण संधीच मिळत नव्हती. तो खूप अधीर झाला होता. आत्ताच्या आत्ता तिला घेऊन सरळ घरी निघावं असं त्याला वाटत होतं. प्रीतीऐवजी दुसऱ्या कोणाचं घर असतं तर त्यानं तसंही केलं असतं, पण बहिणीचं सासर, मयुरीचं माहेर असतं तर गोष्ट वेगळी. तो तिथला जावई आणि लोक काय म्हणतील हा विचार त्याने पहिल्यांदाच केला होता. एरवी त्याला कोणाचीच काही पडलेली नसायची. आता खूप बायका जमल्या होत्या.
प्रीतीचं नवीन लग्न होतं म्हणून तिला सगळ्याजणी उखाणा घेण्याचा आग्रह करत होत्या. तिने उखाणा घेतला आणि आता मयुरीला सुद्धा उखाणा घ्यायला सांगितला. ती लाजायला लागली, पण तिची सुटका नव्हती. अर्जुनलाही तिचा उखाणा ऐकायचा होता. गर्दीत कुठेतरी तो उभा होता. तिची नजर त्यालाच शोधत होती, पण तो दिसेना. त्याला मात्र ती व्यवस्थित दिसत होती त्याच्या जागेवरून. तिला उखाणा त्याच्याकडे पाहूनच घ्यायचा होता, कारण त्या दिवशी त्याने तिला किती आग्रह केला होता उखाणा घे म्हणून. त्याची तीही इच्छा आज पूर्ण होणार होती, पण तो दिसेना आणि ती कावरीबावरी होऊन चोर नजरेनं त्याला शोधत होती. उखाणा घ्यायला वेळ लावत होती. त्यानं ओळखलं की ती का वेळ लावत आहे. मग हळूच तिला दिसेल अशा ठिकाणी उभा राहिला. तिची भिरभिरणारी नजर त्याच्यावर येऊन थांबली आणि नजरानजर होताच त्याने डोळा मारला. तसं तिच्या काळजात धस्स झालं. ती खुदकन हसली. चावटपणा करतो म्हणून तक्रार करायची आणि प्रत्येक गोष्ट ती तिला करताना तोच हवा असायचा आणि ती उखाणा घेते. पैठणीवर शोभते मोरांची जोडी, अर्जुनरावांमुळे आली आयुष्याला गोडी. गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, अर्जुनरावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. अरे वा, किती छान उखाणा घेतला हिने. उखाणा ऐकून अर्जुन पुन्हा एकदा तिच्यावर फिदा झाला. तिच्या तोंडून त्याचं नाव ऐकायला त्याला खूप छान वाटायचं. इतकी शिकलेली होती तरीही ती त्याला अहोच म्हणायची. तो तिला म्हणायचा की मला फक्त अर्जुन म्हण, तेव्हा ती म्हणायची मी तुमच्यावर प्रेमही करते आणि तुमचा आदरही, त्यामुळे या बाबतीत मी तुमचं काहीही ऐकणार नाही. तो तसाच प्रेमळ नजरेनं एकटक तिला पाहत होता. वरच्या दाताने खालचा ओठ चावत हाताची दोन बोटे तोंडावर ठेवून गालातल्या गालात मंद हसत होता. आता मात्र ती त्याच्याकडे न पाहता खाली पायाकडे पाहत होती. पदराचं टोक घेऊन त्याच्याशी चाळे करत होती. ती आता खूपच लाजत होती. पूजा झाली. ती प्रसाद वाटायला आली आणि तो उठून मुद्दाम आतल्या खोलीत गेला. तिने ओळखलं की तो का गेला आहे. अहो प्रसाद घ्या ना. उम्हम, मला माझा माझा वेगळा प्रसाद पाहिजे. तो देणार आहेस का बोल. कसला? तिनं लाजत कळून न कळल्यासारखं विचारलं. त्यानं हळूच ओठांवर बोट ठेवून किस पाहिजे अशी खूण केली. तीही दाताने ओठ चावत गालातल्या गालात हसायची. बोल की पटकन. घरात किती माणसं आहेत, कोणी पाहिलं तर काय म्हणतील? आता इथे कुठे कोण आहे? तशी पण तू माझी बायकोच आहेस. मनात आलं तर उचलून पण नेईन. उचलू? थांबा थांबा, काय करावं तुमचं कळतच नाही. तिने इकडं तिकडं पाहिलं, अंदाज घेतला आणि तो काहीतरी बोलणार इतक्यात त्याच्या ओठावर ओठ टेकवले. तिने असं अचानक किस केलं आणि त्याच्या अंगावर रोमांच उभा राहिला. त्यानं तिच्या उघड्या पोटावर अलगद बोट फिरवलं तशी ती खूपच उत्कट झाली आणि त्याला मिठी मारली. चार दिवसाचा दुरावा तिलाही सहन होत नव्हता हे तिच्या घट्ट मिठीवरून त्याला कळत होतं. ती त्याच्या पायावर पाय ठेवून उभी होती. दोन्ही हात त्याच्या केसात होते, पण त्याला तिचा हा आवेग अजून वाढवायचा होता. तसा त्याचा इथे काहीच उपयोग नव्हता. त्यानं तिची मिठी सोडवली. ए मयू, अगं कुणी पाहिलं तर काय म्हणतील? किती चावटपणा करतेस ग तू. ती मात्र काहीच बोलत नव्हती. पुन्हा त्याला घट्ट मिठी मारत किस करू लागली.
आता माझं काही खरं नाही. प्रीती वाचव मला असं चेष्टेनं ओरडला तशी ती पटकन दूर झाली. खूप दुष्ट आहात तुम्ही. हो का? बरं ए, पण उखाणा खूप छान घेतलास हा मयू, खूप गोड होता, आत्ताच्या प्रसादासारखा. ती हसली, जायला निघाली. अगं हा प्रसाद राहिलाच की द्यायचा. आणि तिने त्याच्या डोळ्यात बघत त्याला प्रसाद दिला. तिच्या डोळ्यात त्याला आव्हान दिसत होतं, प्रेमाचं, प्रणयाचं. आता दोघेही घरी परत आले. आज स्वारी खूप खुशीत होती. आता फक्त दोघेच होते. संध्याकाळचे सहा वाजले होते. त्यानं शर्ट काढला आणि बेडवर पालथा झोपून म्हणाला, मयू. काय? इकडे ये. काय चावटपणा लावलाय अहो, आल्या आल्या काय हे? त्याची पाठ दुखत होती. अगं मी काय म्हणतोय ते ऐकून तरी घे की आधी. काय म्हणताय? बाम घे आणि पाठ चोळून दे माझी. का हो, इतकी कशी दुखते पाठ? अगं प्रीतीच्या नवऱ्याचा काका कसला सॉलिड डेंजर दिसतो माहिती आहे? तो होता शेजारी झोपायला, म्हणून मी सोफ्यावर झोपलो. ती मोठ्यानं हसली. नुसता यमाचा रेड्यासारखा होता तो, आणि रोज तुझ्यासारख्या स्वर्गातील अप्सरेसोबत झोपणारा मी अचानक त्या यमाच्या रेड्यासोबत झोपायला लावलं तर काय अवस्था होईल माझी बिचाऱ्याची, तूच सांग. बिचारा आणि तुम्ही? आता मयुरी पोट धरून हसत होती. आणि झोपेत त्यानं माझ्या अंगावर हात टाकला असता तर? नुसत्या कल्पनेनेच काटा येतोय माझ्या अंगावर. काय हो तुम्ही पण, तोही माणूसच आहे की. अगं रोज गुलाबाच्या पाकळ्या झोपणाऱ्या माणसाला जर कोळशाच्या खाणीत झोपायला लावलं तर कसं वाटेल तूच सांग. काय काय सुचतं तुम्हाला, बाप रे. प्रीतीचा नवरा पण होताच ना तुमच्यासोबत, तो कसा झोपला गप्प? नाहीतर तुम्ही. ए मयू, माझी त्याच्याशी तुलना करू नको हा, माझ्यासारखा मीच. तेही खरंच होतं. अर्जून हा अर्जून होता, सगळ्यात हटके. ती त्याची बायको होती याचा तिलाही अभिमान होता. ती तिच्या नाजूक हातांनी त्याची पाठ रगडत होती. त्याच्या गोऱ्या भारदस्त विशाल पाठीवरून प्रेमाने हात फिरवताना तिच्या शरीरात हळूच कळ उठत होती, पण ती दाबून ती तशीच पाठ रगडत होती. तिला त्याचा मोह झाला होता आणि तिच्या बोटांच्या मुलायम स्पर्शाने त्याचं रक्त सळसळ करून तापत होतं. तिनं हळूच त्याला कमरेत हात घालून गुदगुल्या केल्या. तो हसायला लागला आणि म्हणाला, बास कर, तूही दमली असशील ना प्रवास करून, उरलेली मालिश संध्याकाळी करू, असं हळूच म्हणाला. इश्श. ती लाजली आणि उठून आळशासमोर उभी राहून केस सोडून बांगड्या काढत होती आणि त्याने तिला मागून घट्ट मिठी मारली. अहो थांबा, काय करताय? प्रेम. संध्याकाळ तरी होऊ द्या. मी कुठं काय केलं? मग हे काय? सोडा बरं मला. चेंज करू द्या. मग कर की, मी कुठं अडवले? आधी मिठी सोडा. आणि त्याने तिच्या निऱ्या सोडल्या. अहो काय हे? ती हसत लाजत होती. जा बरं तिकडं. आणि त्याने पदराची पिन काढली. पदर सरकन खाली सरकला.
आणि साडी पायात पडली. आता ती हळू आवाजात म्हणाली, काय हा चावटपणा आल्या आल्या. आणि त्याने ब्लाऊजची नडी सोडली आणि पाठीवर ओठ टेकवले. ती शहारली. तिचे गाल लाल झाले. डोळ्यात मादकता उतरली. श्वास वाढायला लागले. हृदयाची धडधड सुरू होती. त्याचे हात तिच्या पाठीवरून हळूवार फिरता फिरता पोटावर आले. त्या स्पर्शाची खुमारी तिला सहनच होईना आणि तिने गरकन वळून त्याला घट्ट मिठी मारली आणि त्याने तिला तशीच अलगद उचलून बाथरूममध्ये नेली. ती तशीच त्याला चिकटून होती. मयू, आता हो फ्रेश. तो जायला वळला आणि तिने त्याचा हात धरला आणि त्याच्या तोंडात तोंड घातलं. कितीतरी वेळ ते दोघे त्या अवस्थेत होते. चार दिवसाची कसर भरून काढायची होती. ती फार उत्तेजित झाली होती. वरवर शांत वाटणारी ती त्याच्या स्पर्शाने ज्वालामुखीसारखी विस्फोटक व्हायची. त्यालाही ऐकत नसायची. तशीच ती आता ऐकत नव्हती. मयू, अगं हो की फ्रेश आधी. अहं. ती त्याच्या छातीवर डोकं घासत होती. तो हसायला लागला. त्यानं तिला स्पर्श करून पेटवली होती. त्याला आता पुढं काहीच करायची गरज नव्हती. ती त्याला सोडत नव्हती आणि त्याने पुन्हा तशीच तिला उचलून बेडवर ठेवलं. तिने त्याला ओढून घेतलं आणि मग दोघेही शांत झाले, तृप्त झाले. मग थोड्या वेळानं शरीराला आळोके पुळोके देत ती खटाळपणे म्हणाली, आता कसं फ्रेश फ्रेश वाटतंय. आणि तो हसत होता.